राज ठाकरेंना फक्त हिंदू धर्म दिसतो, बकरी ईदला मोहम्मद अली रोडवर वाहणारं लाल पाणी दिसत नाही, नितेश राणे कडाडले. कुंभमेळा शाही स्नानासाठी जाणाऱ्यांची टिंगल उडवणारे मनसे प्रमुख rajthackeray यांच्यावर भाजपचे नेते तुटून पडलेले आहेत. प्रवीण दरेकर, तुषार भोसले यांच्यानंतर आता राज्याचे मत्स्य आणि बंदर विभागाचे मंत्री नितेश राणे यांनी rajthackeray यांना लक्ष्य केलेलं आहे. rajthackeray यांना फक्त हिंदू धर्म दिसतो, रमजानच्या काळात आता मोहम्मद अली रोडला जा किंवा बकरी ईदच्या वेळी रस्त्याने वाहणारं लाल पाणी पाहावं असा सल्ला नितेश राणे यांनी मनसे प्रमुखांना दिलेला आहे. यावेळी rajthackeray का बोलत नाही? त्यांनी मागे गुजरात दौरा केला होता, आता त्यांनी एकदा प्रयागराजचा दौरा करावा असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. ते सोमवारी मुंबईत विधिमंडळाच्या आवारात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मी आणि माझ्या आईने कुंभमेळ्यात स्नान केले, आम्हाला कसलाच त्रास जाणवला नाही, त्यामुळे rajthackeray यांनी आमच्या आस्थेबाबत काही बोलू नये असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. मुंबईत आमच्या पदाधिकाऱ्यांची मेळावा बैठक लावली होती, त्यात काही शाखेचे पदाधिकारी गैरहजर होते आणि जे गैरहजर होते त्यांची हजेरी मी घेतली आणि यावेळी प्रत्येकाला विचारलं असता त्यातली अनेकांनी आपली कारणे दिली. त्यातल्या बहुतांश लोकांनी कुंभमेळ्याचे कारण पुढे केले. त्यामुळे मुळात तुम्ही पाप करताच कशाला असा प्रश्न मी त्यांना केला.
नाही माझ्या कुठलाही माझ्याबरोबर गेल्या लोकांना कुठल्याही पद्धतीचा त्रास झालेला आहे. मग त्यांना कुठले चार पाच लोक भेटले हा विषय विचारायला पाहिजे ना. आणि हाच मुद्दा बकरी ईदच्या टायमाला काळात जेव्हा बकरी कापून जी घाण पाणी सोडलं जातं तेव्हा कोण विचारत नाही. आता ह्या रमजानच्या नावाने आता मोहम्मद अली रोड आणि या भागात जाऊन बघा, रात्री काय धिंगाणा टाकला जातोय, सगळ्या खाऊन पिऊन घाण खालती टाकतात, तेव्हा कोण विचारत नाही. सगळे प्रश्न हिंदू समाजालाच विचारायचे, सगळे प्रश्न हिंदू धर्मालाच विचारायचे. एवढीच हिंमत आहे तर बाकी सगळ्या ईद वीदच्या टायमाला आणि बकरी ईदच्या टायमाला विचारा ना. मोहरमच्या टायमाला जेव्हा प्राण्यांवर सळ्या घातल्या जातात तेव्हा कोण विचारत नाही की का सळ्या घुसवतात.
राज ठाकरे यांची भूमिका बदलते आणि जर बदलत असेल तर याचा काय अर्थ काढावा?
हा,
राज ठाकरे यांची भूमिका बदलते का आणि जर बदलत असेल तर याचा काय अर्थ?
तो त्यांचा प्रश्न आहे. माझा मुद्दा आहे की आमच्या हिंदू धर्माच्या आस्थेबद्दल, श्रद्धेबद्दल कोणीही प्रश्न विचारू नये आणि असे विचारायचंच असेल तर अन्य धर्मांना पण विचारायची हिंमत दाखवावी. बकरी ईदच्या टायमाला पण विचारा, या रमजानच्या टायमाला पण जे रात्री धिंगाणा घातला जातोय ना, बाराच्या नंतर दुकानं विकाणं हे सगळे जे काय मोहम्मद अली रोड आणि इथे धिंगाणा घातला जातोय ना नळ बाजार विजारमध्ये, तिथे पण विचारा ना काय चालू आहे ते सगळी नाटकं.
जर कोणी जय श्रीराम म्हणत असेल तर तुम्ही जय शिवाजी म्हणा असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
हा,
जर कोणी जय श्रीराम म्हणत असेल.
आम्ही एकाच श्वासात जय श्रीराम पण म्हणतो, त्याच श्वासात जय शिव शिवराय पण म्हणतो. पण तुम्ही आता अल्लाह अकबर जे म्हणायचं सुरुवात केलं ना ते पहिलं बंद करा. पहिल्या स्वागताच्या काळात, स्वागताच्या वेळी ह्यांच्यासाठी जय श्रीरामचे नारे लागायचे, आता अल्लाह अकबरचे नारे लागतायत. हा फरक आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.